नमस्कार भावांनो, आयुष्याचे किती जरी लागले असतील का नाही तर प्रेम ही एक अशी गोष्ट आहे जी म्हणजे सगळ्या गोष्टी विसरायला भाग पडते आणि पण किती पण आपल्याला अडचणी काय प्रॉब्लेम आल्या की नाही तर त्याच्यावर लढायची ताकद देते ते म्हणजे प्रेम. हां, आता हे सगळं का सांगायला लागलो मी, हे सगळे डायलॉग का सांगायला लागलो? एक पिक्चर आला आहे ज्याचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रार्थना नाही, प्रार्थना. आता याचा जेव्हा टीजर बघितला तेव्हा टीजर बघून मी एक्सायटेड होतो, कारण यातल्या बॉडी ट्रान्सफॉर्मेशनबद्दल, कारण हे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये असं त्यांनी सरळ सरळ लिहिलं होतं, तिथं जवळजवळ पन्नास ते सत्तावन्न किलोचं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन केलं आहे, वजन कमी केलं आहे. आता ते कोणी केलं आहे ते म्हणजे पद्मराज नायर. आता हे एक साऊथचा डायरेक्टर आहे, साऊथचा लेखक, दिग्दर्शक आणि ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. त्यानं मराठीचा हा त्याचा पहिलाच पिक्चर आहे त्यांचा. पण पिक्चरची कलाकृती, पिक्चर नाही आहे हा, ही एक कलाकृती आहे. म्हणजे अक्षरशः तुम्ही आता पिक्चरची स्टोरीबद्दल जर बोलायला गेलं ना तर स्टोरी साधी आणि सिम्पल आहे. एक काय म्हणतोय आपण, थोडासा मेंटली चॅलेंज्ड मुलगा आहे आणि त्याची लव्ह स्टोरी आहे आणि त्याच्यामध्ये एक विलन आहे. साधी आणि सिम्पल. आता ती त्याची लव्ह स्टोरी पूर्ण होते का नाही ते सगळं तुम्ही ती पिक्चरमध्ये बघा. पिक्चरच्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ना ते म्हणजे सगळ्यात मोठं यातलं ते एक बॉडी ट्रान्सफॉर्मेशन ते तर एक आहे, ते एक अट्रॅक्शनच आहे याचं. याचं जे छायांकन आहे ना, म्हणजे जे काही तुम्हाला चित्र पडद्यावर दिसतंय ती चित्र तुम्हाला बघताना अक्षरशः म्हणजे लाईफ ऑफ पाय असू दे किंवा जे लय भारी वाटते बघायला. म्हणजे याच्या आधी मला एक आठवतोय पिक्चर बघा, रेडू नावाचा पिक्चर तुम्ही बघितला असेल, ज्याच्यामध्ये कोकण दाखवलं होतं खूप चांगलं, आणि त्याच्यामध्ये देवाक काळजी रे हे गाणं तुम्ही बघितलं का, ज्याच्यामध्ये ड्रोनवाला एक सीन होता, ज्याशी बोट जाते आणि समुद्र घेतला होता. एकापेक्षा एक जबरदस्त असं याच्यामध्ये कॅमेऱ्याचं काम केलेलं आहे, जे काही चित्रण केलेलं आहे, कॅमेऱ्यामध्ये जी दृश्य टिपलेले आहेत ना ते तुम्हाला बघताना इतकी छान वाटतात. अक्षरशः म्हणजे साध्या पडद्यावर बघताना सुद्धा तुम्हाला कुठलं तरी आयमॅक्सवर बघायला लागलोय याचे तुम्हाला म्हणजे काय म्हणतात ते अनुभव देतातच देतात. बाकी ॲक्टिंगबद्दल बोलायचं झालं तर म्हणजे नादखुळा, आणि स्टोरी छान आहे आणि म्युझिक तर ऐकायला लय भारी वाटते म्युझिक, गाणी पण सगळी चांगली आहेत. एक गाणं थोडंसं काहीतरीच आहे पण ठीक आहे. बाकी पिक्चर तुम्हाला सगळा बघण्यासारखा आहे. यात निगेटिव्ह काय आहे? आता निगेटिव्ह ह्यात एकच आहे, ते मला वाटलं म्हणजे लई स्लो आहे पिक्चर, पिक्चर लई स्लो आहे. आता आता ते स्लो होण्याचं कारण पण हे आहे की त्याच्यामध्ये तेवढे बारकावे दाखवलेत, ते म्हणजे पद्मराज नायर यांनी जे काय बारकावे दाखवलेत ना ते बारकावे दाखवायसाठी एवढा ते प्रयत्न केला आहे, त्यामुळं ते लई स्लो झाला आहे पिक्चर. बाकी पिक्चर तुमचं काय म्हणतोय आपण, ते सहनशीलता तपासतोय. तुमचा हा चित्रपट आहे की नाही, ही कलाकृती तुमची सहनशीलता तपासणार, यात काय वाद नाही आहे. एकदा तुम्ही नक्की बघा. बाकी यातले लेखन, दिग्दर्शन आणि ॲक्टिंगसाठी सगळ्यात हां महत्त्वाचं एक नाव घेईन ते म्हणजे यातला विलन, तो म्हणजे उपेंद्र लिमये यांचं जे काम आहे की नाही ते तुम्ही हे जेव्हा जेव्हा पडद्यावर येतात तेव्हा तुम्ही त्या तुमच्या तोंडातनं शिव्याच येणार आहेत अशा, आणि तीच त्यांच्या कामाची पोच पावती आहे. एकदा अवश्य बघा. पिक्चरचं नाव आहे माझी प्रार्थना आणि चॅनलला सबस्क्राईब करा.